Lok Sabha निवडणुकीत मराठा फॅक्टर पाहता महायुतीला बसलेला फटका लक्षात घेत सरकारने आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मराठा आंदोलकांसह विविध राजकीय खटले मागे घेण्याचा निर्णय घेतलाय. या संदर्भातील शासकीय आदेश शुक्रवारी प्रसिद्ध करण्यात आला. मराठा आरक्षणासाठी आंदोलन करत असलेल्या manoj jarange यांच्या प्रमुख मागण्यांपैकी मराठा आंदोलकांवर झालेले गुन्हे मागे घेण्याची मागणी आहे. अशातच येत्या 31 ऑगस्टपर्यंत आरोपपत्र दाखल होऊ शकेल असे खटले मागे घेण्याचे आदेश पोलिसांना देण्यात आलेले आहेत. राज्यात राजकीय आणि सामाजिक आंदोलनातील ज्या गुन्ह्यांमध्ये जीवितहानी झालेली नसेल आणि खाजगी वा सार्वजनिक मालमत्तेचं 5 लाखांपेक्षा अधिक नुकसान झालेलं नसेल असे गुन्हे मागे घेतले जाणार आहेत. अतिशय महत्त्वाची बातमी आहे. लोकसभा निवडणुकीत मराठा फॅक्टर पाहता महायुतीला बसलेला फटका लक्षात घेत सरकारने आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मराठा आंदोलकांसह विविध राजकीय खटले मागे घेण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. या संदर्भातील शासकीय आदेश शुक्रवारी प्रसिद्ध देखील करण्यात आला. मराठा आरक्षणासाठी आंदोलन करत असलेल्या manoj jarangeंच्या प्रमुख मागण्यांपैकी मराठा आंदोलकांवर झालेले गुन्हे मागे घेण्याची मागणी आहे. अशातच येत्या 31 ऑगस्टपर्यंत आरोपपत्र दाखल होऊ शकेल असे खटले मागे घेण्याचे आदेश पोलिसांना देण्यात आलेले आहेत. ज्यात राजकीय आणि सामाजिक आंदोलनातील ज्या गुन्ह्यांमध्ये जीवितहानी झालेली नसेल आणि खाजगी व सार्वजनिक मालमत्तेचं 5 लाखांपेक्षा अधिक नुकसान झालेलं नसेल असे गुन्हे मागे घेतले जाणार आहेत. मराठा आंदोलकांसाठी महत्त्वाची बातमी आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख. मोहसिन, मराठा आंदोलकांचे गुन्हे मागे घेणार असल्याचं समजतंय, काय अधिकची माहिती आहे?
किरण, नक्कीच आपण जर बघितलं तर manoj jarange यांनी मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी अंतरवाली सराटीमध्ये आंदोलन सुरू केलं होतं आणि ज्यानंतर त्यांच्या आंदोलनावेळी जेव्हा लाठीचार्ज झाला आणि त्यानंतर राज्यभरात मराठा समाज आक्रमक झाला होता आणि त्यानंतर आपण बघितलं तर ठिकठिकाणी आंदोलनं झाली, रस्ता रोको झाला आणि या सगळ्यानंतर मोठ्या प्रमाणात आंदोलकांवर गुन्हे दाखल झाले होते आणि या सगळ्या आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याची मागणी गेल्या अनेक दिवसांपासून manoj jarange करत होते. आता सरकारने निर्णय घेतला आहे की अशा ज्या पद्धतीने आंदोलनामध्ये जे गुन्हे दाखल झालेले आहेत ते गुन्हे मागे घेण्याबाबत निर्णय घेण्यात आलेला आहे. तसा निर्णय देखील, आदेश देखील काढण्यात आलेला आहे. लोकसभा निवडणुकीत ज्या पद्धतीने महायुतीला फटका बसला होता मराठा आरक्षणाचा आंदोलनाचा, तर त्या पार्श्वभूमीवर विधानसभा निवडणुकीत असा काही फटका बसू नये यासाठी आता खबरदारी जी आहे तर महायुतीकडून घेतली जात आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आता एक महत्त्वाचा निर्णय हा समजला जातोय. ज्या पद्धतीने राजकीय किंवा सामाजिक आंदोलनात ज्या गुन्ह्यांमध्ये जीवितहानी झालेली नसेल आणि खाजगी किंवा सार्वजनिक मालमत्तेचं 5 लाखापेक्षा अधिक नुकसान झाले नसेल असे गुन्हे जे आहेत तर मागे घेण्याची निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे. ज्यात 31 ऑगस्ट पर्यंत दोषारोप पत्र दाखल झालेले नाही असे सगळे खटले मागे घेण्याचे आदेश पोलिसांना देण्यात आले. त्यामुळे manoj jarange यांच्या मागणीला कुठेतरी एका मागणीला जे आहे तर मोठ्या प्रमाणात यश मिळालं असं म्हणता येईल. ज्या पद्धतीने पहिली मागणी ओबीसी मधून आरक्षण आणि दुसऱ्या ज्या त्यांच्या प्रमुख 9-10 मागण्या त्यातील गुन्हे मागे घेण्याची प्रमुख मागणी होती आणि आता त्याला यश आलंय असं म्हणता येईल. किरण.
अगदीच मोहसिन, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.